बदलापूर शहरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील सर्वांसाठी घर पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून कुळगाव बदलापूर नगर परिषदेने दोन हजार एकोणीस मध्ये बेलवली येथे राबवली. ही योजना केंद्र सरकारकडून बेलवली सर्वे क्रमांक अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव अ व एकोणतीस या सरकारी भूखंडावर हा प्रकल्प मंजूर केला. या योजनेअंतर्गत अफोर्डेबल हाऊसिंग इन पार्टनरशिपमध्ये चारशे बासष्ट घरं तर I S S आरमध्ये अठराशे छत्तीस घरं मंजूर केली. एकूण बावीसशे अठ्ठ्याण्णव घरे बांधण्यात येणार होती व यातील अठराशे छत्तीस घरं नागरिकांना अल्पदरात म्हणजेच साधारण अकरा लाख वीस हजार तर उर्वरित चारशे बासष्ट घरं तेथील झोपडपट्टी धारकांना मोफत मिळणार होती. त्या बदल्यात नगर परिषदेला केंद्र सरकारकडून प्रत्येक घरामागे अडीच लाख रुपयांचे अनुदान मिळणार होते व साडेआठ लाख इतकी रक्कम नागरिकांना भरावी लागणार होती. मात्र आता याच घरांची किंमत दुप्पट वाढल्याने नागरिकांवर अतिरिक्त बोजा वाढला असून नागरिकांनी बदलापुरात घर घेण्याकडे पाठ फिरवली आहे. त्यामुळे याबाबत राज्य शासनाकडे माजी नगरसेवक संभाजी शिंदे, भाजपा नेते किरण भोईर तसेच बदलापूर अंबरनाथ शहर बिल्डर असोसिएशनच्या माध्यमातून पाठपुरावा केला जाणार आहे. तसेच राज्य शासनाकडे याबाबत दाद मागणार आहेत. ही दरवाढ पाच टक्क्यांपर्यंत आणण्याची मागणीही करणार आहे. याबाबत सविस्तर माहिती संभाजी शिंदे आणि किरण भोईर यांनी दिली. पाहूया हा व्हिडिओ.
अ, भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदाला ज्यावेळेला अ, कारभार चालू केला त्यावेळेला या देशातल्या प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे, सर्वांसाठी घरे नावाची एक योजना आणली, पंतप्रधान आवास योजना. आणि या पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून या देशातल्या प्रत्येकाला घर मिळेल, ज्या ज्याला छप्पर नाही अशा प्रत्येकाला घर मिळेल अशा माध्यमातून या ठिकाणी ती योजना जाहीर केली होती. कुळगाव बदलापूर नगरपालिका क्षेत्रामध्ये सुद्धा या योजनेच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी अ, पाठपुरावा के करण्यात आला आणि नगरपालिकेला त्या ठिकाणी एक जागा व बेलवली येथील सर्वे क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्याण्णव यामध्ये नगरपालिकेने एक जागा शोधली, सरकारी जागा, आणि त्या ठिकाणी हा प्रकल्प करण्याचं त्या ठिकाणी ठरलं. त्या अनुषंगानं दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या कालावधीमध्ये ज्यावेळेला नगरपालिकेमध्ये बॉडी अस्तित्वात होती त्यावेळेला एक ठराव मंजूर करण्यात आला आणि याचा डी पी आर तयार करण्याचं काम एका एजन्सीला त्या ठिकाणी देण्यात आलं. स्पर्श प्रतिष्ठान नावाची एजन्सी आहे, त्यांना तो डी पी आर तयार करण्याचं काम देण्यात आलं. दोनशे पंचावन्न कोटी रुपयांचा हा डी पी आर तयार करण्यात आला. याच्यामध्ये बावीसशे अठ्ठ्याण्णव घरं त्या ठिकाणी बांधण्यात येणार आहे होती, म्हणजे त्याच्यामध्ये त्या डी पी आरनुसार, आणि आठ टॉवर त्याच्यामध्ये टोटल घेण्यात आले होते. साधारणपणे चौदा चौदा माळ्याचे ते सगळे टॉवर होते. एका टॉवरमध्ये तीनशे फ्लॅट साधारणपणे टेंटेटिव्ह आहेत. असे बावीसशे अठ्ठ्याण्णव घरं बांधायची होती. त्यातली चारशे सदुसष्ट घरं ही त्या ठिकाणची जी झोपडपट्टी आहे त्या ठिकाणी त्या ती जी जागा आहे सरकारी जागा, त्या ती जागा काही अतिक्रमित आहे थोड्याफार प्रमाणामध्ये, तर त्या झोपडपट्टी धारकांना ती घरं चारशे सदुसष्ट घरं ही मोफत त्या ठिकाणी दिली जाणार होती आणि उर्वरित अठराशे अठ्ठ्याण्णव घरं जी आहेत ही अठराशे अठ्ठ्याण्णव घरं त्या ठिकाणी नगरपालिका अत्यल्प दरामध्ये म्हणजे नो प्रॉफिट नो लॉस या बेसिसवर त्या ठिकाणी ती घरं बांधून या शहरातल्या, या राज्यातल्या, या देशातला जो नागरिक ज्याला या देशामध्ये कुठेही घर नसेल अशा व्यक्तीला ते घर दिलं जाणार होतं. त्या प्रोजेक्ट कॉस्टप्रमाणे त्या घराची किंमत त्यावेळेला अकरा लाख वीस हजार एवढी फायनल करण्यात आली होती. तीनशे पंचवीस चौरस फुटाचं ते घर होतं, कार्पेट क्षेत्रफळाचं, साधारण वन बी एच केचा स्टुडिओ अपार्टमेंट त्या ठिकाणी होतो आणि त्याच्यातलं दोन लाख पन्नास हजार एवढं अनुदान शासन देणार होतं. म्हणजे साधारणपणे तुम्ही आम्ही जर घर घ्यायला, या घर देशातला गरीब माणूस त्या ठिकाणी घर घ्यायला गेला असता तर त्याला आठ लाख सत्तर हजार रुपयामध्ये ते घर त्या ठिकाणी मिळणार होतं. सन दोन हजार एकोणीसमध्ये या बाबतीमध्ये वर्क ऑर्डर देण्यात आली आणि वर्क ऑर्डर दिल्यानंतर तीन वर्षाच्या आतमध्ये तो प्रोजेक्ट त्या ठिकाणी पूर्ण करायचा होता. याच्यामध्ये संबंधित ठेकेदाराला त्या ठिकाणी त्या ज्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या होत्या त्याच्यामध्ये त्या ठिकाणी बिल्डिंगचा प्लॅन सँक्शन करणं, फायर एन ओ सी घेणं, एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स घेणं आणि त्याप्रमाणे पुढे काम करणं या सगळ्या जबाबदाऱ्या त्या ठिकाणी त्याच्यावर देण्यात आल्या होत्या आणि त्यांनी तो पूर्ण प्रोजेक्ट टर्नकी बेसिसवर नगरपालिकेला हँडओव्हर करायचा होता. संबंधित ठेकेदाराने प्लॅन सँक्शन आहे तो प्लॅन सँक्शन दोन हजार एकवीसमध्ये केला, म्हणजे कोरोना साधारणपणे नोव्हेंबर दोन हजार वीसला संपला आणि त्याच्यानंतर एक वर्षांनी प्लॅन सँक्शन केला. प्लॅन सँक्शन केल्याच्यानंतर फायर एन ओ सी घ्यायला वेळ गेला, त्याच्यानंतर एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स आलेलाच नाही नाही त्या प्रोजेक्टचा. आज आज सुद्धा एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स त्या प्रोजेक्टचं आलेलं नाही, पर्यावरणीय मंजुरी, कारण तो प्रोजेक्ट दोन लाख स्क्वेअर फुटापेक्षा <clears throat> जास्त असल्यामुळे त्याला एन्व्हायरमेंटल परमिशन एन ओ सी गरजेची होती. ती न येता रेरा त्या ठिकाणी घेण्यात आला, त्या प्रकल्पाचा रेरा घेण्यात आला, कारण आता सगळ्या सरकारी प्रकल्पांना सुद्धा रेरा कंपल्सरी आहे, तर रेरा त्याचा घेण्यात आला आणि ते काम चालू करायला जवळजवळ ऑक्टोबर दोन हजार बावीस साल त्या ठिकाणी आलं. म्हणजे ज्या कालावधीमध्ये त्यांनी हा प्रकल्प पूर्ण करायचा होता त्या कालावधीमध्ये काम ॲक्च्युली चालू झालं. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये याला चारशे चौतीस कोटी रुपये त्या प्रोजेक्टची कॉस्ट करण्यात आली. वास्तविक ठेकेदाराची चूक होती आणि एवढं एस्केलेशन कुठल्या बेसवर देण्यात आलं? तीन वर्षाचा स्पॅन होता, तीन वर्षामध्ये सहा महिने कोरोनाचे फक्त त्या ठिकाणी गेलेले होते. त्याच्यामध्ये सिमेंट आणि स्टील याच्यामध्ये थोडीफार जी काय वाढ झाली असेल, परंतु या प्रोजेक्ट कॉस्टमध्ये चारशे चौतीस इतकी सत्तर टक्के घसघशीत वाढ त्या ठिकाणी करण्यात आली. वास्तविक ही वाढ देताना शासन याच्यामध्ये ॲडिशनल कुठलंही अनुदान देणार नाही. म्हाडा याची नोडल एजन्सी आहे, म्हाडाला फक्त याचे किमती ठरवण्याचे अधिकार आहेत, कुठले प्रोजेक्ट कॉस्ट ठरवण्याचे अधिकार होते त्यांच्याकडे टेक्निकल टीम असल्यामुळे. तर त्या ठिकाणी या संबंधित ठेकेदाराने फार मोठा भ्रष्टाचार करून त्या ठिकाणी या प्रकल्पाची किंमत वाढवून घेतली. त्याचा परिणाम असा झाला की चारशे चौतीस कोटी रुपये प्रोजेक्टची कॉस्ट, त्यातनं शासनाकडनं येणारे सत्तावन्न कोटी रुपये अनुदान, म्हणजे उर्वरित राहिलेल्या तीनशे एकोणऐंशी कोटी रुपये हे अठराशे अठ्ठ्याण्णव जी नगरपालिका उर्वरित घरं विकणार आहे सहा टॉवरमधली, त्यांच्याकडनं घेण्यासाठी नगरपालिकेने म्हाडाकडे अर्ज केल्यानंतर म्हाडाने आता त्या घराची किंमत वीस लाख रुपये इतकी त्या ठिकाणी डिसाईड केलेली आहे. म्हणजे वीस लाख रुपयांमध्ये घर त्या ठिकाणी मिळणार आहे. तीनशे पंचवीस स्क्वेअर फुटाचं घर जे लोकांना पूर्वी आठ लाख सत्तर हजारामध्ये मिळणार होतं ते घर आता वीस लाखामध्ये मिळणार आहे. वा बेलवली परिसरामध्ये वीस लाखामध्ये कुणीही घर ते त्या ठिकाणी घेणार नाही. याच्यामध्ये सांगायचं तात्पर्य काय की याची दोनशे पंचावन्न कोटी रुपयाची प्रोजेक्ट कॉस्ट आहे, त्याच्यामध्ये लोकांना आठ लाख सत्तर हजारात घर मिळत होतं ना. आता प्रोजेक्ट कॉस्ट एवढी काय वाढली की कोरोनाच्या नंतर काय प्राइसमध्ये सत्तर टक्के राईज झाला का?
सध्या हा जो प्रोजेक्ट चालू आहे तो बेलवली वडवली या ठिकाणी चालू आहे आणि त्या ठिकाणी जर एवढा कमी स्क्वेअर फीटाचा फ्लॅट जो चार हजार तीनशे किंवा चार हजार चारशे पर स्क्वेअर फीट आहे तो जर का एवढ्या महागात भेटणार असेल आणि जर आपण जर इतर ठिकाणी पाहिलं, मांजर्ली असेल किंवा बदलापूर गाव असेल, त्या ठिकाणामध्ये वीस लाखामध्ये याच्यापेक्षा जास्त स्क्वेअर फीटाचे फ्लॅट्स त्या ठिकाणी मिळतात. मग हे एवढे छोटे फ्लॅट त्या ठिकाणी घेणार कोण?